कुठेतरी एखाद्या स्त्रीचा मदनवायू भडकतो, तिला वासनेची भूक सतावू लागते आणि त्यामुळे लग्न झालेले असताना देखील ती अनैतिक संबंधात पडते आणि कधीकधी हे अनैतिक संबंध लपवण्यासाठी तिला असे पाऊल उचलावे लागते की तिचे ते अनैतिक संबंध लपूनही राहत नाही आणि तिचं जीवन देखील नरकासमान होऊन जाते. आजच्या घटनेमध्ये नक्की काय घडले चला बघूयात. नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे यूपीच्या हाथरस जिल्ह्यामधून मऊ गावामधील एक 33 वर्षांची विवाहित स्त्री होती, जिचं नाव होतं पिंकी. या पिंकीला कदाचित तिच्या पतीपासून पुरेसं शरीरसुख मिळत नसावं म्हणून तिने तिच्याच गावातील एका 17 वर्षीय युवकासोबत अनैतिक संबंध स्थापित केले. पिंकीचे वय 33 होते आणि त्या किशोरवयीन मुलाचे वय 17 होते. दोघांमध्ये सॉकेटला सॉकेट नव्हतं, परंतु दोघांनाही शरीर सुखाची गरज होती. जो की पिंकीला वाटत होतं की 17 वर्षीय किशोरवयीन मुलगा आपली गरज भागवू शकेल आणि त्या 17 वर्षीय मुलगा नेमकाच वयात यायला लागला होता आणि त्याला देखील अशा एखाद्या स्त्रीची गरज होती जी त्याची वासना शमवू शकेल. दोघांचं सूत जुळलं, रंगारंग कार्यक्रम सुरू झाला होता. 3 महिन्यांपासून यांचं सूत जुळलेलं होतं. जेव्हा चान्स भेटेल तेव्हा ही पिंकी त्याला बोलावून घ्यायची आणि यांच्यामध्ये त्या गोष्टी चालायच्या. कधी तो पिंकीला बोलवायचा, कधी पिंकी त्याला बोलवायची. पिंकी गावाला गेली तर हा त्या गावाला जायचा आणि त्या गोष्टी त्यांच्यामध्ये सुरू झाल्या होत्या. 3 सप्टेंबर 2025 रोजी या पिंकीची सासू आणि नवरा काही कामानिमित्त मथुराला गेलेले होते आणि घरामध्ये सासरा होता, तो गावामध्ये फिरण्यासाठी गेलेला होता. पिंकीने विचार केला की घरात कोणीच नाहीये, हाच चान्स आहे आपल्याला रंगारंग कार्यक्रम करण्याचा, आपली वासना शमवण्याचा. त्यामुळे या नीच पिंकीने तिच्या प्रियकराला कॉल केला आणि त्याला घरी बोलावले. आता समुद्र नदीला बोलावतोय म्हटल्यावर नदीला वाहत वाहत जाणेच आहे. किशोरवयीन तातडीने पिंकीकडे गेला आणि जसा तो रूममध्ये घुसला तसे दोघेजण एकमेकांवरती तुटून पडले. परंतु हे वासनेमध्ये इतके आकांत बुडालेले होते की हे विसरून गेले होते की आपण रूमचा दरवाजा देखील लॉक केलेला नाही. शेजारी राहणाऱ्या श्रीकृष्ण यांची एक 6 वर्षांची मुलगी होती, जिचं नाव अनाया. अनाया खेळता खेळता पिंकीच्या घरात घुसली.
आणि घरात घुसली असताना यांचा ज्या रूममध्ये रंगारंग कार्यक्रम सुरू होता त्याच रूममध्ये या अनायाने डोकून बघितले. 6 वर्षांच्या मुलीने जेव्हा यांना बघितले, दोघेही नंगेपुंगे, नंगापुंगा यांचा कार्यक्रम सुरू होता. यांना कसलंही भान नव्हतं. मुलगी अक्षरशः तिच्या उघड्या डोळ्यांनी हे दृश्य बघत होती. जेव्हा पिंकीची नजर त्या मुलीवरती गेली तेव्हा पिंकीने घाईघाईने तिचे कपडे घातले आणि त्या मुलीला ओरडू लागली, तुला सांगितलंय आमच्या घरी यायचं नाही, कशाला आली होती इकडे? त्यावरती ती 6 वर्षांची चिमुरडी, तिला कसलाही समज नाही काय बोलल्याने काय होईल. ती मुलगी म्हणाली की तू या काकांसोबत जे करत होती ते मी माझ्या वडिलांना सांगून देईल. असं मुलगी असं म्हणती म्हटल्यावरती त्या पिंकीने आणि तिच्या त्या 17 वर्षांच्या किशोरवयीन प्रियकराने तिला धरले आणि ह्या मुलीने जर तिच्या वडिलांना सांगितले तर तिच्या वडिलांकडून आपल्या परिवाराला आणि संपूर्ण गावभर याची चर्चा होईल आणि आपली बदनामी होईल. आपले अनैतिक संबंध आता यापुढे लपून राहू शकणार नाही. या दृष्टीने त्या नीच नालायकांनी या छोट्याशा चिमुरडीचा गळा आवळायला सुरुवात केली. त्या मुलीने भरपूर प्रयत्न केले त्यांच्यापासून स्वतःला सोडवून घेण्याचे, परंतु त्या दोघांपुढे हिची ताकद खूप कमी पडत होती. हिने स्वतःला सोडवून घेण्यासाठी पिंकीच्या हाताला चावा देखील घेतला होता, परंतु दोन्ही राक्षसांच्या ताकदीपुढे त्या छोट्या मुलीची ताकद कमी पडली आणि तिचा श्वास थांबला. या नराधमांनी स्वतःचे अनैतिक संबंध लपवण्यासाठी 6 वर्षांच्या कोवळ्या मुलीचा जीव घेतला होता. आता मुलीची हत्या झाल्यानंतर पुढे काय करायचं ते यांनी ठरवलं. त्यानुसार धान्याची एक गोणी घेतली, त्या गोणीमध्ये या मुलीचा मृतदेह टाकला. रेशमी दोरीने ती गोणी पॅक केली आणि इकडे तिकडे बघितले, तारमार पाहिला, त्यांना मोकळी वाट दिसली. त्यांनी त्या घरापासून 25 मीटर असलेल्या एका कोरड्या विहिरीमध्ये ती गोणी त्या मुलीच्या मृतदेहासकट त्या विहिरीमध्ये टाकून दिली. इकडे श्रीकृष्ण उर्फ स्वामीची ती मुलगी होती अनाया. त्याला त्याची मुलगी कुठेही दिसत नव्हती. त्याने इकडे तिकडे शोधाशोध सुरू केली, परंतु त्याला मुलगी कुठेही सापडत नव्हती. त्याने जो भेटेल त्याला विचारणा सुरू केली. सर्व लोक म्हणायचे आम्हाला माहीत नाही, परंतु गावातील लोक देखील त्याच्या मुलीचा शोध घेऊ लागले. त्या मुलीचा शोध घेत असताना एक दोन जणांना त्या 25 मीटर असलेल्या अंतरावरच्या विहिरीमध्ये ती गोणी पडलेली दिसली. त्या गोणीवरून त्यांना संशय आला. ती गोणी त्यांनी बाहेर काढली असता त्या गोणीमध्ये त्या मुलीचा मृतदेह आढळून आला. या गोष्टीचा इन्फॉर्म पोलिसांना करण्यात आला. पोलिस घटनास्थळी पोहोचले आणि चौकशी सुरू केली. जेव्हा मुलीच्या वडिलांना विचारणा करण्यात आली की तुम्हाला या मुलीच्या हत्येबद्दल कोणावरती संशय आहे, तर श्रीकृष्ण यांनी त्यांच्या वहिनीचे नाव सांगितले, जिचे नाव सोमवती होते.
या सोमवतीचे आणि श्रीकृष्ण यांच्या परिवाराचे अजिबात जमत नव्हते. अनेक दिवसांपासून वाद होते आणि ही सोमवती यांच्यासोबत बोलत देखील नव्हती. श्रीकृष्ण पोलिसांना म्हणाले की सोमवती आमच्या परिवारावरती जळते, या सोमवतीनेच माझ्या मुलीची हत्या केली असावी असा त्यांचा संशय होता. श्रीकृष्ण यांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी सोमवतीवरती गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. मात्र दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण यांनी सोमवतीवरती असलेला आरोप मागे घेतला आणि आपली जुबान बदलवली. त्यांनी पोलिसांना सांगितले की माझ्या मुलीची हत्या सोमवतीने नाही तर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने केली आहे. त्यावरून पोलिसांनी पुन्हा चौकशी सुरू केली. पोलिस प्रत्येक गोष्टीची छानबीन करत होते, प्रत्येक ठिकाणी विचारपूस करत होते. ही चौकशी करत असताना त्यांना पिंकीच्या शेजारी राहणाऱ्या लोकांच्या बोलण्यावरती संशय आला आणि त्यांच्याकडून समजले की या पिंकीचे आणि गावातील एका युवकाचे अनैतिक संबंध सुरू आहेत. त्यावरून पोलिसांनी खात्री जमा करण्यासाठी पिंकीची चौकशी सुरू केली. मात्र पिंकी आपला गुन्हा कबूल करण्यास अजिबात तयार नव्हती. परंतु पोलिसांचा संशय तेव्हा वाढला जेव्हा त्यांनी पिंकीचा हात बघितला, ज्या हातावरती त्या मुलीने चावा घेतलेला होता. जेव्हा त्या घावाबद्दल पिंकीला विचारण्यात आले तेव्हा मात्र पिंकी कसलंही उत्तर देऊ शकत नव्हती किंवा उडवाउडवीची उत्तरं देत होती. त्यावरून संशय पूर्णपणे खात्रीत बदलला आणि पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन जेव्हा चौकशी केली, जेव्हा दांडे दाखवण्यात आले तेव्हा मात्र पिंकीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत घडलेली सर्व घटना पोलिसांना सांगितली, जी मी आत्तापर्यंत आपणास सांगितली आहे. त्यानुसार पिंकीवरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून तिला अरेस्ट करण्यात आले आहेत आणि तिचा जो बॉयफ्रेंड होता तो किशोरवयीन असल्याकारणाने, अल्पवयीन असल्याकारणाने त्याला बालसुधार गृहात पाठवण्यात आले आहे. आता यांच्या कृत्यानुसार, कर्मानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिकले पाहिजे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, हाईप करून पॉईंट द्या आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.